जय भीम मित्रांनो, परिवर्तन या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण समाज परिवर्तनाचे कार्य करत असतो. हू वेअर the Shudra या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गाजलेल्या ग्रंथाचे मराठी भाषांतर केलेलं आहे चांगदेव खैरमोड सरांनी. तर या ग्रंथातील एक एक भाग मी तुमच्या समोर इथून पुढे या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहे. या व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये असणार आहे शूद्रांचा कूट प्रश्न. अशा प्रकारचे या गाजलेल्या ग्रंथातील खूप सारे भाग आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्या समोर घेऊन येत आहोत. मित्रांनो, या चॅनलवरील एक आणि एक भागाचा लाभ आपण घ्यावा असे आम्हाला मनापासून वाटते. म्हणून माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला यातील कोणताही भाग इतरत्र शोधावा लागणार नाही, तो डिरेक्टली तुमच्या मेल IDवरती तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणून मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओच्या खाली जो लाल कलरचा सबस्क्राईबचा बटन आहे त्या बटनवर क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी सुरू करतोय आजचा पहिला भाग, शूद्रांचा कूट प्रश्न. शूद्र हे हिंदी आर्य समाजातील चौथा वर्ण होत, हे प्रत्येकाला माहीत आहे. परंतु शूद्र हे पूर्वी कोण लोक होते आणि चौथा वर्ण म्हणून त्यांची कशी गणना करण्यात आली याबद्दल चौकस बुद्धीने विचार करण्याचे फारच थोड्या लोकांनी मनावर घेतले. या बाबतीत अशा प्रकारचे संशोधन करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे, याबद्दल दुमत नाही. हिंदी आर्य समाजात चौथा वर्ण म्हणून शूद्र लोकांना कसे स्थान मिळाले? हिंदी समाजात उत्क्रांती घडून आल्यामुळे की क्रांती घडवून आणल्यामुळे या दोन कारणापैकी खरे कारण कोणते ते समजावून घेणे अत्यंत हितावह आहे. शूद्र लोक पूर्वी कोण होते व त्यांची चौथा वर्ण म्हणून कशी गणना करण्यात आली, तर त्यासाठी आपणाला प्रथम हिंदी आर्य समाजात चातुर्वर्ण्य कसे उत्पन्न झाले याबद्दलची माहिती करून घेतली पाहिजे व त्या माहितीच्या आधाराने शूद्रांच्या उत्पत्तीचे मूळ स्थान शोधून काढले पाहिजे. ऋग्वेदातील 10व्या मंडळात 90ची ऋचा आहे, ती पुरुष सूक्त या नावाने प्रसिद्ध आहे. या पुरुष सूक्ताचा आपण सांगोपांग विचार केला तर चातुर्वर्णाचा विचार करणे आपल्याला सोपे जाईल. पुरुष सूक्तात म्हटले आहे, एक पुरुषाला 100 डोकी, 100 डोळे, 100 पाय आहेत. पृथ्वीला सर्व बाजूंनी व्यापल्यानंतर तो दशांगुळे शिल्लक राहील. जे काही आतापर्यंत होते व पुढे होईल ते पुरुष सत्ता विश्व होय. तो अन्न सेवन करून प्रसन्न पावतो. 3. त्याचे महात्म्य असे आहे की पुरुष यापेक्षाही श्रेष्ठ आहे. त्याचा चौथा भाग म्हणजे या जगातील चराचर वस्तू आणि त्याचा 3/4 भाग आकाशात अमर होऊन राहिला आहे. 4. आपल्या 3/4 भागाने पुरुष वरती चढत गेला. त्याचा चौथा भाग इहलोकी उत्पन्न केला. त्यानंतर त्याचा सर्व ठिकाणी सर्व वस्तूंवर, ज्या वस्तू खातात व ज्या वस्तू खात नाहीत अशावर प्रसार करण्यात आला.
5. त्याच्यापासून विराज जन्माला आणि विराजापासून पुरुष जन्मला, तेव्हा तो पृथ्वीच्या मागे व पुढे पसरला. 6. जेव्हा देवाने यज्ञ केला, त्यात पुरुषाची आहुती दिली, तेव्हा वसंत ऋतू त्या यज्ञाचे लोणी झाला, उन्हाळा यज्ञाचे सरपण झाला व हिवाळा यज्ञाचा उपहार झाला. 7. हा जो पुरुष बळी प्रथमता जन्माला आला त्याचे बलिदान त्यांनी म्हणजे देवाने यज्ञाच्या ऋणावर दिले. त्याच्याबरोबर देव, सदस्य व ऋषी यांचेही बलिदान दिले. 8. त्या विश्वव्यापक यज्ञापासून दही व लोणी यांचा साठा झाला. त्यांच्यापासून आकाशात भ्रमण करणारे प्राणी, माणसाळलेले प्राणी व जंगली पशु उत्पन्न झाले. 9. त्या विश्वव्यापक यज्ञापासून ऋक, साम आणि यजु, ऋचाचा आणि वृत्ते निर्माण झाली. 10. त्यांच्यापासून घोडे, ज्यांना दातांच्या 2 पंक्ती आहेत, असे पशु उत्पन्न झाले. त्याच्यापासून गाय उत्पन्न झाली. त्याच्यापासून शेळ्या, मेंढ्या उत्पन्न झाल्या. 11. जेव्हा देवांनी पुरुषाला तोडले तेव्हा त्यांनी त्याचे किती तुकडे केले, त्या तुकड्यांपैकी कोणता तुकडा त्याचे तोंड होता, कोणते तुकडे त्याचे बाहू होते, कोणते तुकडे त्याच्या मांड्या व पाय होते. 12. ब्राह्मण त्याचे तोंड होते, वैश्य म्हणून कोणी होता त्याच्या मांड्या, शूद्र त्याच्या पायापासून उत्पन्न झाला. 13. चंद्र त्याच्या आत्म्यापासून उत्पन्न झाला, सूर्य त्याच्या डोळ्यापासून, इंद्र व अग्नी त्याच्या मुखातून आणि त्याच्या बेंबीपासून हवा उत्पन्न झाली, त्याच्या डोक्यापासून आकाश, त्याच्या पायापासून जमीन, त्याच्या कानापासून चार दिशा, अशा रीतीने देवाने जग उत्पन्न केले. यज्ञ करीत असलेल्या देवाने जेव्हा बळी देण्यासाठी पुरुषाला बांधले तेव्हा अग्निभोवती 7 काट्या उभ्या राहिल्या होत्या आणि त्या काट्यांपासून 21 तुकडे सरपण म्हणून तयार केले. 16. या यज्ञात आहुती देऊन देवाने यज्ञ केला. हे फार प्राचीन काळाचे यज्ञविधी होत. या मोठ्या शक्तीने आकाश व्यापले. तेथे पूर्वी सदस्य राहत असे. पुरुष सुक्त म्हणजे जगाची उत्पत्ती कशी झाली हे दाखविणारा एक सिद्धांत आहे. जगाची उत्पत्ती कशी झाली याबद्दलच्या कोणत्या ना कोणत्या स्वरूपाचा सिद्धांत प्रत्येक पुढारलेल्या देशात पुढे मांडण्यात आला आहे. इजिप्तच्या लोकांनी याबाबतीत जो सिद्धांत मांडला आहे तो पुरुष सुक्तात मांडलेल्या सिद्धांताच्या स्वरूपाला जुळेल अशा तऱ्हेचा आहे. तो सिद्धांत खुन्मू या देवाने कुंभाराच्या चाकावर सर्व सजीव प्राण्यांना आकार दिला. जगात जे काही आहे ते सर्व त्याने उत्पन्न केले. तो सर्व जनकांचा जनक व सर्व मातांची माता आहे. त्याने मानव व देव निर्माण केले. तो प्रारंभापासूनच सर्वांचा जनक आहे. स्वर्गे, पृथ्वी, पाताळ, पाणी, डोंगर इत्यादींचा तो जनक आहे. सर्व पक्षी, मासे, हिंस्र पशु, जनावरे आणि सर्व कीटक यांच्यात त्याने मादी व नर निर्माण केले. इजिप्तच्या लोकांच्या सिद्धांताला जुळेल अशाच तऱ्हेचा सिद्धांत बायबलच्या जुन्या करारातील पहिल्या अध्यायात मांडला आहे. जगाच्या उत्पत्तीसंबंधी जे सिद्धांत मांडण्यात आले आहेत त्यांना व्यावहारिक दृष्टीने फारसे महत्त्व नाही. जगाच्या उत्पत्ती संबंधीची विद्यार्थ्यांची उत्सुकता शांत करणे आणि लहान मुलांच्या मनाची करमणूक करणे या पलीकडे या सिद्धांताचा काही उपयोग होणार नाही असे म्हणता येईल. परंतु या सिद्धांतातील सर्व भागासंबंधी असे म्हणता येणार नाही, कारण पुरुषसूक्तातील सर्व श्लोक सारख्या महत्त्वाचे नाहीत. 11 व 12 हे श्लोक एका प्रकारात येतात व बाकीचे श्लोक दुसऱ्या प्रकारात येतात. 11 व 12 या श्लोकांशिवाय इतर जे श्लोक आहेत ते अव्यवहार्य वाटतात. त्याच्यावर कोणाची मदार नाही, ते कोणा हिंदूच्या स्मरणातही येत नाहीत. परंतु 11 व 12 हे श्लोक यांची गोष्ट निराळी आहे. विश्वजनकांपासून एक ब्राह्मण किंवा पुरोहित, क्षत्रिय किंवा योद्धे, 3 वैश्य किंवा व्यापारी आणि 4 शूद्र किंवा नोकर हे 4 वर्ग कसे उत्पन्न झाल्याबद्दल प्राय 11 व 12 हे श्लोक स्पष्टीकरण करतात. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की हे श्लोक केवळ विश्वोत्पत्तीचे स्पष्टीकरण करणारे आहेत असे मानण्यात येत नाही. हे श्लोक म्हणजे कवी कल्पनेतून उतरलेल्या भ्रमिष्टपणाच्या वल्गना होत असे हिंदी आर्य समाजात होते असे मानणे म्हणजे घोडचूक करणे होय. या श्लोकांचा असा अभिप्रेत अर्थ मानण्यात आला की पुरुषसूक्तात जे 4 वर्ग सांगितले आहेत अगदी त्याप्रमाणे समाजाची घटना करण्यात आली आहे अशी खुद्द परमेश्वराची इच्छा आहे. या श्लोकामध्ये जी भाषा वापरण्यात आली आहे तीवरून शब्दशः वरील प्रमाणे अर्थ निघत नाही हे खरे, परंतु विचार परंपरेने हा अर्थ मानण्यात आला आहे याबद्दल शंका नाही. सूक्त रचण्यात सूक्तकारांचा जो हेतू होता त्या हेतूशी विचार परंपरेने मानलेला 11 व 12 या श्लोकांचा अर्थ जुळतो असे म्हटले तर खरोखर चूक होणार नाही. म्हणून हे श्लोक म्हणजे केवळ जगाच्या उत्पत्तीचा सिद्धांत स्पष्ट करणारे श्लोक आहेत असे समजून स्वस्थ बसणे ठीक नाही. समाजाची रचना एका विशिष्ट स्वरूपात झाली पाहिजे अशा अर्थाचा स्पष्ट परमेश्वरी संदेश त्या श्लोकात ग्रंथित केला आहे. हे या श्लोकाचे वैशिष्ट्य लक्षात घेतले पाहिजे. पुरुष सूक्तात समाजाची जी रचना सांगितली आहे तिला चातुर्वर्ण्य समजले जाते. परमेश्वरी संदेशाप्रमाणे चातुर्वर्ण्य उत्पन्न झाले असे म्हणून त्याला हिंदी आर्य समाजात आपल्या प्राथमिक अवस्थेत होता तेव्हा त्यांनी आपली रचना चातुर्वर्ण्याच्या मुशीत तयार करून घेतली. हिंदी आर्य समाजाचा आकार व घडण ही चातुर्वर्ण्यामुळे विशिष्ट स्वरूपात राहिली आहेत. अशा प्रकारे आजचा हा पहिला भाग इथे समाप्त करत आहोत. पुन्हा भेटू पुढील भागात. जय भीम.